आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. असोसिएशन फॉर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट यांच्या वतीनं आयोजित करण्यात येणाऱ्या ॲडव्हान्टेज विदर्भ दोन हजार सव्वीस खासदार औद्योगिक महोत्सवच्या तिसऱ्या आवृत्तीचं उद्घाटन आज सकाळी दहा वाजता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ परिसर, अंबाझरी, अमरावती मार्ग, नागपूर इथं करण्यात आलं. या उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री आणि खासदार औद्योगिक महोत्सवाचे प्रवर्तक नितीन गडकरी असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसंच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, रोजगार मंत्री आकाश फुंडकर, वित्त राज्यमंत्री आशिष जयस्वाल, शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर, उद्योग आणि पर्यटन राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचीही उपस्थिती राहणार आहे. देशभरातील नामवंत उद्योगपतींचीही या महोत्सवात उपस्थिती राहणार आहे. नागपूर महानगरपालिका अंतर्गत पेंच एक, दोन, तीन आणि चार या जलशुद्धीकरण केंद्रांचा गळती दुरुस्तीचं काम करण्यासाठी शटडाऊन रविवारी दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे चार वाजेपर्यंत असा एकूण अठरा तासांचा शटडाऊन नियोजित करण्यात आला आहे. या शटडाऊनमुळे लक्ष्मीनगर, हनुमाननगर, धंतोली, नेहरूनगर, गांधीबाग, सतरंजीपुरा, आशीनगर आणि मंगळवारी या सर्व झोनमध्ये पाणीपुरवठा बाधित राहील. अधिक माहितीसाठी हेल्पलाईन क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन सहा सहा नऊ आठ नऊ नऊवर संपर्क साधू शकतात. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीनं आपलं पहिलं पतधोरण जाहीर केलं आहे. आरबीआयनं रेपो आणि इतर दरामध्ये कोणताही बदल केला नसून मौल्यवान धातूंच्या वाढत्या किमतीमुळे आर्थिक वर्ष दोन हजार सत्तावीसच्या पहिल्या तिमाहीत सीपीआय चलनवाढ चार टक्के राहण्याचा अंदाज वर्तविला आहे. तसंच आर्थिक वर्ष दोन हजार सत्तावीसच्या पहिल्या तिमाहीसाठी जीडीपीचा अंदाज सहा पूर्णांक नऊ टक्केपर्यंत सुधारित केला असल्याचं आरबीआयकडून जाहीर करण्यात आलं आहे. महिला क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये काल वडोदरा इथं झालेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं दिल्ली कॅपिटल्सचा सहा गडी राखत पराभव केला आणि दुसरं महिला प्रीमियर लीग विजे विजेतेपद पटकावलं. कर्णधार स्मृती मंधानाच्या एक्केचाळीस चेंडूतील सत्याऐंशी धावा आणि जॉर्जिया वोलच्या चौपन्न चेंडूतील एकोणऐंशी धावांच्या खेळीच्या जोरावर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं एकोणीस पूर्णांक चार षटकात चार गडी गमावून दोनशे चार धावांचं लक्ष्य गाठलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.
F M.